पद्धतीनं तो करंट लागून दगावलेला मुलगा आहे. तर याची थोडीशी चौकशी केल्याशिवाय आपल्याला थेट गुन्हा दाखल करणं थोडं अडचणीचं आहे असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यांची विनंती आहे की तुम्ही मी ह्याची व्यवस्थित चौकशी करते म्हणून स्वतः डीवायएसपीनी मला शब्द दिलेला आहे. तर बाबा ते रोड असं अडवणं हे काय योग्य नाही. थोडं माझी विनंती, आता दुःखद घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये परत अजून आम्ही काही ऍक्शन घेणं हे योग्य होणार नाही. मी त्यांना सांगितलंय की तुम्ही काही थोडं जरा संयमानं घ्या आणि त्यांच्या भावनाही तुम्ही लक्षात घ्या म्हणून. ते स्वतः तुमच्याकडे पहिले येऊन गेले तुम्ही म्हटल्याप्रमाणे, तर तुम्ही सगळ्या गोष्टी बघून आपण त्याच्यात चौकशी व्यवस्थित करायला लावू. कोणता कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावू किंवा एम एस सी वर गुन्हा दाखल करायला लावू. आणि ते आता मुलगा आपले पोरगा केलाय त्याला कशी मदत त्याच्या कुटुंबियाला भेटल याच्यासाठी शंभर टक्के मी त्याच्यामध्ये हे करत हस्तक्षेप करतो.
ठीक आहे राजे, आपण ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला त्यांनी शब्द दिला होता. आमचा त्यांच्यावर काही विश्वास नाही, पण तुमच्यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि तुम्ही जर तुम्ही आम्हाला जर आम्हाला अशी ग्वाही देतात तर तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आत्ता थांबतो. मात्र त्या मुलाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आता राजे तुमची आहे.
शंभर टक्के त्याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. तो आपला पोरगा आहे आणि अतिशय अशा रमजान सारख्या उपवासाच्या सुरुवातीला आता उपवास सुरू होत आहेत आणि त्या ह्याच्यावर अशी दुःखद घटना घडली आहे.
काल सायंकाळी बीड शहरातील गोरे वस्तीवर एका पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी असं मृत्यू झाला होता. मृत्यू झाला असा की त्याला उघडी डिप्पी जी आहे, बीड शहरातील उघडी डिप्पी, त्याच्यामध्येच एक गोरे वस्तीवर आहे, त्याचा शॉक लागला आणि त्या शॉकमध्ये त्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पण तेव्हापासून आतापर्यंत, काल सायंकाळची ही घटना घडली, पण अजून सुद्धा याच्यावर कोणावर गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यासाठी बार्शी रोडवर रस्ता रोको करण्यात आला. आमदार विजय राजे पंडित यांच्या आश्वासनानंतर हा रस्ता रोको मागे घेण्यात आला. माझ्यासोबत काही समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नेमकी ही घटना घडली काय, काय घटना होती एकंदरीत सगळं रास्ता रोको नंतर तुम्ही पुढे आणला, काय झालं होतं नेमकं?
काल सुमारे साडेसहाच्या दरम्यान गोरे वस्ती येथे डी पी उघड्यावर असल्यामुळे ते डी पीचा करंट लागून एक चौदा वर्षीय मुलगा तमय झाला. आमची फक्त एवढीच मागणी होती की जी डी पी उघडी होती, जे कोणीही त्याच्या निष्काळजी उघडी ठेवली किंवा त्याचे काय वायर्स वगैरे जे त्याचे काय रूल्स होते ते त्यांनी फॉलोअप न केल्यामुळे आज एक चौदा वर्षीय मुलाचा बळी गेला. पुन्हा बीड शहरामध्ये असं काही होऊ नये. बीड शहरामध्ये भरपूर डीपी आहे आणि हे जे I hi tech company जी आहे हे खूप निष्क्रिय आणि अरे काय म्हणता येईल त्याला, खूप बेजबाबदारपणे काम करत आहे. या कंपनी विरोधात आमचा रोष आहे. याच्या सगळ्या कंपनीचे जेवढे काही बीड शहरात जिल्ह्यात काम चालू आहे ते सगळ्या कामाची चौकशी व्हायला पाहिजे. बीड शहरामध्ये जेवढ्या डीप्या उघड्या आहे ठीक आहे, आज मनुष्य कुणी जाणार पण जनावर तिथपर्यंत चालले. खूप असे एक चार आठ दिवसाला कुठं ना कुठं डीपीला चिटकून एखादा जनावर मेलेला आपल्याला पाहायलाच भेट. या कंपनीवाल्यांनी, महावितरणवाल्यांची ही जबाबदारी आहे, जिथं शहरामध्ये डीपी आहे त्याला कंपाऊंड करून घ्यावे, त्याला जालीचे कंपाऊंड वगैरे करून घ्यावे. पुन्हा हे असे काही प्रकार होऊ नये याची सगळी जबाबदारी हे कंपन्यांनी महावितरणवाल्यांनी घेतली पाहिजे. जर पुन्हा असा भविष्यात जर त्यांना सुद्धा वाटतं असं सुद्धा हे पुन्हा असं न व्हावं यासाठी त्यांना ते सगळं जबाबदारी घ्यावी लागेल. आज आमचं जे आंदोलन होतं, विजयराजेंनी आम्हाला इथं शब्द दिला, त्यांनी एस पीना डी वाय एस पीना बोलले की जर त्यांनी हे आठ दिवसात त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही केला, ज्याच्या चौकशीमध्ये जे काही अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर ते सुद्धा आमच्या आंदोलन आम्हाला आमच्या सोबत राहणार आहे. म्हणून आम्ही हा आंदोलन मागे घेतो, पण हा आंदोलन आंदोलन आमचा इथं संपत नाही. पुन्हा आता आम्ही हे सगळे चौकशी करणार आहे. आता आम्ही हे सगळी आता हे आम्ही सगळी चौकशी आता आम्ही हे सगळी चौकशी करणार आहे. जिथं डिप्पे आहे तिथं जर कंपाऊंड नसेल तर आम्ही त्या कंपाऊंड नसलेल्या डिप्प्यावर कारवाई करणार आणि संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल ही घटना काही होण्याच्या नंतर करतात, आम्ही घटनेच्या अगोदर त्या कंपनीवाल्यावर किंवा महावितरणवाल्यावर गुन्हा दाखल करणार अशी मागणी करणार आहोत.
गेल्या कित्येक वर्षांपासून ह्या बीड शहरातील डिप्प्या ज्या आहेत ह्या उघड्यावर आहेत, गेल्या कित्येक वर्षांपासून आहेत. पण एका तरुणाचं म्हणजे पंधराच वर्षांनी ज्यांनी स्वतःचं तारुण्य पण नाही पाहिलं त्याचा मृत्यू झालाय उघड्या डिप्पीचा शॉक लागून.
हे बघा, आता मुजीब भाई बोलले म्हणजे मुजीब भाई लहान व्यक्ती नाही, ते बीडच्या प्रथम नागरिकाचे प्रतिनिधी आहेत. ते बोलतात म्हणजे बीडचा नगराध्यक्ष बोलतो. बीड शहरामधल्या गरिबांच्या वस्तीमध्ये ज्या पद्धतीने महावितरणच्या डिप्या उघड्यावर आहेत आणि त्या डिप्यांना उभं करण्याची, त्या डिप्यांना सुरक्षित करण्याची जी जबाबदारी ज्या कंपनीवर आहे, आम्ही प्राथमिक चर्चेमध्ये आम्ही हायटेक नावाच्या कंपनीचं नाव ऐकतोय. जर त्या कंपनीकडून जर अशा प्रकारे गरिबांच्या इलाक्यामधल्या डिप्या जर उघड्यावर असतील आणि त्यामुळे जर आमचे लेकरं मरणार असतील तर मात्र इथं कोणी त्यांना माफ करणार नाही. आता या संदर्भामध्ये मुजीबभाईंनी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर बीड शहरातल्या प्रत्येक डीपीच्या भोवताली जोपर्यंत कंपाऊंड येत नाही आणि जोपर्यंत या बाबतीत आम्हाला न्याय न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार आहे. केवळ आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती मदत म्हणून आणि आमदार विजयराजे पंडित यांनी दिलेल्या शब्दाचं आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही फक्त आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र हे आंदोलन केवळ बालेपीरमधल्या एका डीपीचं नाही तर शहरामधल्या सगळ्याच डीप्या या संदर्भात आता जी काही श्वेतपत्रिका आहे ती आता महावितरणनी बीड नगरपालिकेकडे आणून द्यावी, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.